सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी, स्टेट बँक colony, Shrishail नगर सकल हिंदू समाजाच्या वतीने श्रीराम प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. भवानीपेठ मड्डी वस्ती येथील अक्का महादेवी मंदिर येथून महिला जलकुंभासह शोभायात्रेस सनई चौघड्याच्या मंगलस्वरात प्रारंभ करण्यात आला. श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमानजींच्या वेशात बाळगोपाळ बग्गीत आरूढ झाले होते. ही शोभायात्रा सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी, धोत्रीकर वस्ती, स्टेट बँक कॉलनी, मड्डी वस्ती परिसरात ठिकठिकाणी या शोभायात्रेचे फुलांच्या वर्षावात स्वागत करण्यात येत होते. परिसरातील हिंदू बांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत श्रीरामनामाचा जयघोष केला. शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी अक्कनबळग महिला मंडळ, श्री कुमारस्वामी प्रार्थना योग मंडळाने परिश्रम घेतले.
वेद स विष्णुरेव भवति स विष्णुरेव भवति. ओमित्यग्रे व्याहरेत् नम इति पश्चात् अमृतत्वमश्नुत इति य एवं वेद प्रत्यगानन्दं ब्रह्मपुरुषं प्रणवस्वरूपम् अकार उकार मकार इति तानेकदा.
चंद्र च्या विरा प्राण प्रतिष्ठापनेचे औचित्य साधून आज आम्ही सिद्धेश्वर housing society, S B I colony, Shrishail Nagar, Dhotrikar वस्ती, अ, जत्तीबोळ या सगळ्याच्या माध्यमातून इथल्या सगळ्या राम भक्त व महिला अ, जलकुंभ घेऊन सगळीकडं राम भक्त भक्तिमय वातावरण भक्तिमय वातावरणात आमची पदयात्रा संपन्न झाली. या सगळ्या शोभा या शोभायात्रेमध्ये सगळ्यांचा सहभाग लाभला आणि सगळीकडे जयघोष जयघोष करत रामलल्लाच्या आमच्या औपचारिक पद्धतीने ह्या सगळ्यांच्या रामभक्तांच्या माध्यमातून सगळे कार्यकर्ते, सगळे रामभक्त, महिला मंडळ ह्या सगळ्या माध्यमातून आकमादेव मंडळ आकमादेव मंडळ आणि कुमारस्वामी मठामध्ये ह्या सगळ्या गोष्टीच्या औचित्य साधून पूर्ण पूजावत विधिवत स्था स्थापना आम्ही इथं आज करत आहोत. आपल्या सगळ्यांना नंदी स्थापनेचा देखील आज कार्यक्रम आयोजित केला आहे. आजच्या नि- आजच्या औचित्य साधून या सगळ्या आपल्या सगळ्यांना रामभक्ताच्या स्थापनेचा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.